chandrachi sawli. लेखक नारायण धारप. उपोद्घात. पूर्ण चंद्राची रात्र होती. लख्ख चांदणं पडलं होतं. समोरच्या निर्जीव निश्चल देखाव्याकडे पाहत एक व्यक्ती उभी होती. जवळून निरीक्षण केलं असतं तर असं दिसलं असतं की तो आयुष्याची मध्यरेषा ओलांडलेला एक गृहस्थ आहे. आता त्याचं मन अस्वस्थ असल्यासारखं दिसत होतं. हातांची सारखी उघडझाप होत होती. तो सारखा या पायावरून त्या पायावर उभा राहत होता. इकडे तिकडे पाहत होता. तो कोणाची तरी वाट पाहत होता. त्याच्या मागच्या बाजूस खडकावर कोणाची तरी पावलं वाजली. त्या आवाजानं दचकून त्यानं मागे पाहिलं. सावलीतून चांदण्यात त्याच्याकडे एका स्त्रीची आकृती आली आणि त्याच्या जवळ येऊन उभी राहिली. ही जागा का निवडली? तिनं साशंक स्वरात विचारलं. मोकळेपणानं बोलता यावं म्हणून. मला तुझी चिठ्ठी मिळाली. मग? तिच्या स्वरात ताठा होता, गर्व होता. दरवेळी असे पैसे देणं मला कसं जमणार? इतके दिवस जमलं तसंच. पण किती दिवस? तू तर माझं रक्तच शोषून घेतेस. आता तुमचा हात जड होतो नाही का? जेव्हा मी तरणी बांड होते, मला काही कळत नव्हतं, तेव्हा नाही नाही ते चाळे करायला हात धजलेच ना तुमचे. त्या दिवसात वेळेचं भान तरी राहत होतं का? चूप. मला मागच्या आठवणी नकोत आणि हा कायमचा ससेमिराही माझ्या मागे नको. मी आता शेवटचं सांगतो, यापुढे पैसे मिळणार नाहीत. आणि मला भ्रष्ट केलं, घराबाहेर काढलं, मी कशी राहू? मला त्याच्याशी कर्तव्य नाही. इतके दिवस पैसे देतच आलो ना. हेच सांगायला मला इतक्या लांब आडबाजूला बोलावलं आणि विचारायला तू माझा पिच्छा सोडणार आहेस का नाही? नाही नाही. पैसे मिळाले नाहीत तर तुमची आबरू मी मातीत मिळवीन. नीट विचार करून बोल बरं. असा तिरस्काराचा उद्गार काढून ती मागे वळली. संतापानं ओरडत त्या माणसानं तिच्यावर झडप घातली आणि दोन्ही हातांनी तिचा गळा आवळला. त्याच्या स्वतःच्या ओरडण्याच्या आवाजात त्याला तिचे क्षीण शब्द ऐकूही आले नाहीत. तिचं शरीर त्याच्या हातात जेव्हा एकाएकी ढिल्लं पडलं तेव्हा तो शुद्धीवर आला आणि त्याचं अवसान ओसरलं. त्याचे हात निघताच ती तशीच वेडी वाकडी खाली कोसळली. गोंधळून जाऊन तो तिच्याजवळ खाली बसला. त्यानं तिची नाडी पाहिली, छातीला हात लावून पाहिला, पण ती गतप्राण झाली होती. त्याच्या सर्वांगाला दरदरून घाम सुटला. हे काय झालं? आता काय करायचं? तिच्या कलेवराचं काय करायचं? कुठे लपवून ठेवायचं?
त्यानं चारी बाजूंना नजर टाकली. आसपास उघडा डोंगर माथा होता. समोर खडक पायऱ्या पायऱ्यांनी उतरत गेला होता आणि खडकाच्या बाजूस एक भगदाड होतं. त्यात हिला टाकली तर? तिला उचलून तो खडक उतरू लागला, पण ते काम सोपं नव्हतं. 15 पावलातच त्याला धाप लागली. तो कसाबसा अर्ध्या अंतरावर आला. एक रात्रीचा पक्षी कर्कश किंचाळी मारीत त्याच्या अगदी जवळून गेला. त्याच्या हातून तिचं शरीर निसटलं व धपकन खाली पडलं. घाम पुसून तो खाली वाकला आणि थांबला. तिचे डोळे उघडे होते. त्यात आता बुबुळं नव्हती, पण ते आता चंद्रप्रकाशात चकचकत होते. पुन्हा तिला हात लावायची त्याला हिंमत होईना. तो 2 पावलं मागे सरकला. मग सगळाच धीर सुटून त्यानं तोंड फिरवलं आणि तिथून धूम ठोकली. रात्रभर त्याला झोप नव्हती. सकाळ होताच गडी माणसांचा डोळा चुकवून त्यानं एक लहानशी पहार खिशात कोंबली आणि त्या टेकडीचा रस्ता धरला. कोणी तिला पाहायच्या आत तिचं शरीर दृष्टीआड करायला हवं होतं. पण तो जेव्हा खडकाच्या शेवटच्या चढणीवर आला आणि त्यानं खालच्या रिंगणात पाहिलं तेव्हा त्याला मोठा धक्का बसला. रिंगण रिकामं होतं. तिच्या शरीराचा पत्ता नव्हता. हळूहळू तो खाली आला. तिला ज्या ठिकाणी टाकून तो पळून गेला होता तिथे आला, पण त्या कठीण खडकावर कसल्याही खाणाखुणा नव्हत्या. तिचं काय झालं? अस्वस्थपणे त्यानं चारी बाजूस नजर टाकली व समोरच्या खडकातलं काळं भगदाड त्याला परत दिसलं. इच्छा नसतानाही तो बळेबळेच तिकडे गेला. आत गुडूप काळोख होता. मनाचा हिया करून तो आणखी आत गेला. पुढे हात करून पाय टाकता टाकता त्याच्या हाताला कशाचा तरी स्पर्श झाला. एक पळभरच त्यानं हात तसाच ठेवला. ते केस किंवा कापड यासारखं काहीतरी मऊसर होतं. तो धडधडत्या काळजानं परत आला. त्याचा चेहरा पांढरा पडला होता. हातापायांना कापरं सुटलं होतं. तो घरी परत आला, पण त्याच्या जीवाला चैन पडत नव्हतं. सर्व प्रकाराचा शेवट झाल्याशिवाय त्याला शांतता मिळणार नव्हती. दुपारी टॉर्च घेऊन भयभीत मनानं थकल्या शरीरानं तो परत त्या गुहेपर्यंत येऊन पोहोचला. आत पाऊल टाकणं म्हणजे त्याला जीवावरचं संकट वाटत होतं, पण त्याचा नाईलाज होता. कसं तरी आत जाऊन त्यानं टॉर्चचा प्रकाश समोर टाकला. समोरच्या कपारीवर ती बसली होती. टॉर्च त्याच्या हातातून जवळजवळ खालीच पडला. घोगऱ्या आवाजात त्यानं तिला हाक मारली. तिनं काही हालचाल केली नाही. त्यानं जरासा आवाज चढवला, तरीही ती निश्चल राहिली. धापा टाकत तो अगदी जवळ गेला आणि त्यानं तिच्याकडे निरखून पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर भाव नव्हते, डोळ्यात बुबुळं नव्हती, शरीरात प्राण नव्हता. एक विलक्षण आवाज काढून तो कसा तरी धडपडत बाहेर आला.
2 महिन्यात इस्टेटीला मरणाची अवकळा आली होती. वस्तीवरचा एक एक गडी काम सोडून गेला होता. इस्टेटीबद्दल गावात भलभलत्या अफवा उठत होत्या. कितीही पैसे देऊ केले तरी गावातला माणूस तिकडे फिरकायला तयार नव्हता. मध्येच एका कर्मचाऱ्याचं मूल बेपत्ता झालं आणि बंगल्यावर शुकशुकाट झाला. त्यानं आपली बायका मुलं लांब पाठवून दिली. 2 वर्षात त्याचं शरीर 10 वर्षांनी खंगल्यासारखं झालं होतं. मनातली व्यथा आणि मनातली भीती कोणाजवळ उघड करायची छाती नव्हती. डोळ्यांसमोर शेतीवाडीचा, जमीन जुमल्याचा, गुराढोरांचा होत असलेला सत्यानाश मूकपणे पाहत राहणं प्राप्त झालं होतं. आणि एका चांदण्या रात्री त्याला आपल्या खिडकीबाहेरून एक हाक आली. बाहेर पाहण्याचं त्याला अवसान राहिलं नव्हतं. देवाचं नाव घेत त्यानं ती रात्र जागून काढली. सकाळची ऊनं फटफटताच तो बाहेर पडला. जी दारं शिल्लक होती त्यांना त्यानं कुलपं घातली. आता जहरी झालेल्या त्या वास्तूवर त्यानं शेवटची नजर टाकली व गावाची वाट धरली. छतारिया इस्टेट ओस पडली. चंद्राची सावली, प्रकरण 1. कंपनीच्या ऑफिसची ती राजेशाही इमारत पाहूनच गोसावीचा जीव दडपून गेला होता. खात्री करून घेण्यासाठी त्यानं हातातील आता घामेजलेला व चुरगळा झालेला कागद नीट उलगडला आणि त्यावरचा पत्ता परत वाचला. हीच ती कंपनी. पांढरे शुभ्र उंचच्या उंच खांबांचं महाद्वार. त्याच्याच एका बाजूला भिंतीवर पितळेची पाटी होती आणि त्या पाटीवर कंपनीचंच नाव कोरलेलं होतं. हीच ती जागा. स्वतःचे कपडे योग्य नाहीत याची त्याला जाणीव होती. दाराजवळ भैया होता. त्याचेही कपडे आपल्यापेक्षा चांगले आहेत हे त्याला दिसत होतं. आत पाय टाकायची त्याला शरम वाटत होती. त्यानं 4-4 वेळा त्या प्रशस्त दारावरून फेऱ्या घातल्या. त्याला वाटलं रानटी लोक शत्रूशी लढायला जाण्यापूर्वी आगीभोवती नाच करून आरडाओरडा करून स्वतःचं मनोधैर्य वाढवतात, त्यातलाच प्रकार आपणही करत आहोत. ठीक आहे, त्याला रानटी जमातींची माहिती होती. भटक्या आयुष्यात आणखीही काही विचित्र कानाकोपऱ्यातल्या गोष्टींची माहिती झाली होती. या असल्या अडगळीनं त्याचा मेंदू खच्चून भरला होता. पण त्याचा आता काय उपयोग होता? त्या कडक वळवलेल्या मिशीच्या भैयावर त्याचा काय परिणाम होणार होता? याच्या इंग्रजीच्या ज्ञानापेक्षा भैयाच्या पॅन्टची कडक इस्त्री जास्त किमतीची होती. याच्या हिंदीच्या ज्ञानापेक्षा भैयाच्या बुटांचे करकरीत पॉलिश जास्त किमतीचं होतं.
शेवटच्या फेरीला दाराजवळ येताच त्यानं मनाचा हिया केला. अंगातले कपडे जरा सरळ करत तो एकदम पायऱ्या चढून आत गेला. दाराजवळ स्टुलावर बसलेला भैया त्याच्या अचानक प्रवेशानं खडबडून उभा राहिला. त्याच्याकडे नजर जाताच भैयाच्या डोळ्यात थोडीशी उपेक्षा उमटली. हां साब, किससे मिलना है? त्याच्या साब या आदराच्या शब्दात खच्चून उपरोध भरला होता. पण आता हा अनुभव नेहमीचाच झाला होता. तो शांतपणे म्हणाला, चंद्रा साहब से मिलना है. भैयाच्या डोळ्यात एकदम आश्चर्य उमटलं. मगर चंद्रा साहब तो सबसे बड़े हैं, उनसे मिलने से पहले. फिकर मत करना, उन्हीं से मिलना है. उनके पास यह चिट्ठी पहुंचवा देना. त्यानं हातातील पत्र भैयाच्या हाती दिलं. त्या हाताळलेल्या कागदाकडे साशंक नजरेनं पाहत भैया म्हणाला, मगर साहब, पहले उनके सेक्रेटरी से मिलिए. तो त्रासिकपणे म्हणाला, भैया, हुई इतनी बात काफी है, वरना मुझे ही अंदर जाना पड़ेगा. नहीं नहीं साहब, आप इधर ठहरिए, मैं देखता हूं. त्या केवळ रुबाबासाठी मोकळ्या ठेवलेल्या प्रशस्त हॉलमध्ये बसण्याची सुद्धा सोय नव्हती. पाठीशी हात मिळवून तो दारातच उभा राहिला. मागून भैयाच्या बुटांचा आवाज आला, चलिए साहब, मैं खुद ही आपको अंदर पहुंचाता हूं. आतल्या आणखी मोठ्या दालनात वेगवेगळ्या चौकोनात लोक आपल्या कामात गढून गेले होते. केवळ एक ओझरती नजर टाकण्यापलीकडे त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. चंद्रासाहेब आपल्या प्रशस्त टेबलामागे बसले होते. आत जाताच त्यांनी केवळ मान हलवली आणि समोरच्या एका खुर्चीकडे बोट केलं. त्यांच्या मोकळ्या टेबलच्या काळ्या विस्तारावर एका पेपरवेट खाली त्याच्या हातातलं पत्र फडफडत होतं. ते आता अगदीच मलिन पोरकं दिसत होतं. घसा साफ करून चंद्रासाहेब म्हणाले, आपणच मिस्टर गोसावी नाही का? होय. अगदी तोंडाशी आलेला सर हा शब्द त्यानं मागे घेतला. अजून आपण त्यांची नोकरी पत्करली नाहीये. बरोबर आणलेल्या प्रशस्तीपत्रकांचा गठ्ठा त्यानं आतल्या खिशातून बाहेर काढला व टेबलवर ठेवला. त्यांनी तो पाहिला, चाळला म्हणणं जास्त योग्य ठरेल, व परत त्याच्याकडे सारला. मिस्टर गोसावी, मी प्रथम तुम्हाला काम काय प्रकारचं आहे याची कल्पना देतो. आमच्या कंपनीच्या मालकांपैकी एकाची इस्टेट वर उत्तर प्रदेशात आहे. ते स्वतः निवर्तलेत आणि त्याला आता 2 वर्ष झाली आहेत. त्यांच्या मृत्यूपत्रात त्यांनी आपल्या वारसाजवळ अशी एक इच्छा प्रदर्शित केली आहे की ही इस्टेट निर्जन राहू देऊ नये. त्यांच्या मालमत्तेतून त्या जागेची काळजी घेण्यासाठी एक कायमचा राहणारा तिथे ठेवावा. त्याच्या पत्नीला व लहानांना तेथे ठेवणे अशक्य आहे. त्यासाठी आम्ही ही जाहिरात दिली होती.
गोसावीनं नुसती मान हलवली. या पुढचा भाग सांगण्यास चंद्रासाहेबांना जरा अवघड वाटत होतं, कठीण वाटत होतं असं दिसत होतं. त्यांची हातांची मानेची हालचाल अस्वस्थ झाल्यासारखी होती. पुन्हा एकदा घसा साफ करून ते म्हणाले, मिस्टर गोसावी, आमच्या जाहिरातीत काही विवक्षित अटी होत्या. होय, मी त्या वाचल्या आहेत. आपल्या बाबतीत त्या पुऱ्या होतात? होय, माझं वय 25 ते 30च्या दरम्यान आहे. माझं शिक्षण आपल्या जाहिरातीतील किमान मर्यादेपेक्षा जास्त झालंय. मी बराचसा प्रवास केलेला आहे. माझं लग्न झालेलं नाही आणि माझ्यावर कोणीही अवलंबून नाही. तुम्हाला या अटी विलक्षण नाही वाटल्या? मिस्टर चंद्रा, मी त्या मनस्थितीत नाही. मला नोकरीची जरुरी आहे. ठीक आहे, पण तुम्हाला तुमच्या पुढच्या कामाची कल्पना देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. तर मग गेली 2 वर्ष आम्ही तिथे कोणीतरी राहायला ठेवण्याची व्यवस्था करत आलो आहोत. तिथे राहायला उत्तम जागा आहे. हाताखाली एक नोकर ठेवायची परवानगी आहे. पगारही चांगला आहे. पण मिस्टर गोसावी, त्या ठिकाणी 3-4 महिन्यांपेक्षा जास्त काळ कोणालाही ठेवायला आम्ही असमर्थ ठरलो आहोत. याला काही खास कारण आहे का? मी काही सांगू शकत नाही. मी स्वतः त्या जागी गेलेलो नाही, पण कामावर ठेवलेल्या माणसांची पत्र येतात त्यावरून तिथे स्वस्थता मिळत नाही असं दिसतं. पहिल्या खेपेस आम्ही एक कुटुंबवत्सल मनुष्य पाठवला होता. पहिल्या महिन्यातच त्यानं आपली घरची माणसं परत पाठवली. 2 महिन्यांच्या आत तो काम सोडून गेला. मला असं कळलं की शेवटी शेवटी तो फारच खंगला होता. त्यानं माझी गाठ घेतली नाही. त्यानंतर आम्ही दुसरा माणूस पाठवला. महिना होतो न होतो तोच त्याचं पत्र आलं की मला नोकरीवरून जायचंय. त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की जो माणूस तिकडे पाठवायचा तो तरुण, एकटा आणि सुशिक्षित असाच पाहिजे व त्यानं आम्हाला आठवड्यातून एकदा तरी पत्र पाठवलंच पाहिजे. पण कशाचाही उपयोग झालेला नाही. तिसऱ्या माणसानं तारेनं राजीनामा पाठवला. त्यानंतरच्या माणसाकडून आम्हाला काही समजलंच नाही. काही न सांगता तो सोडून गेला. मला तसं वाटतं, निदान आशा आहे. जरा वेळ थांबून चंद्रसाहेब म्हणाले, तुम्हाला या गोष्टीबाबत अज्ञानात ठेवून तिकडे पाठवायला माझं मन तयार होत नाही. त्या लोकांकडून आलेल्या पत्रांची एक फाईल मी तयार केली आहे. ती वाचून झाल्यावर तुम्ही तुमचा निर्णय घ्या आणि मग मला भेटा. मग आपण पुढचं ठरवू. तुम्ही नाही म्हणालात तर मी त्याबद्दल तुम्हाला दोष देणार नाही. त्यांनी टेबलच्या ड्रॉवरमधून एक कार्डबोर्डची फाईल काढली व ती गोसावीच्या हातात दिली. त्यांची मुलाखत संपली होती. उठत गोसावी म्हणाला, मी उद्या आपल्याला याच वेळी भेटण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, नमस्ते.
चहा आणि पावाचे दोन काप यावर त्यानं तीही संध्याकाळ भागवली. तो खोलीवर परत आला तेव्हा मालक दाराशी त्याची वाट पाहत होते. त्यांचा प्रश्न त्यांच्या डोळ्यात होता. त्याचं मन आतल्या आत शर्मेनं करपून गेलं, पण अजूनही त्याच्या चेहऱ्यावर लाचारीचं खोटं हास्य येत नव्हतं. कदाचित तो तसा वागला असता तर त्यांनी आणखी 1-2 महिने कळ काढली असती, पण तो आपला स्वभाव बदलू शकत नव्हता. नमस्कार गोसावी साहेब. नमस्कार, या ना आत. आत कशाला यायला हवं? काही आहे का आज? मी आजची तारीख दिली होती, पण काम उद्या होणारसं दिसतंय. त्यानं मालकांना हातातली फाईल दाखवली. ते रागानं म्हणाले, अशा फायली काय नाचवता माझ्यासमोर? तुम्हाला आणखी एक दिवस थांबायला लागेल. पण तुम्ही आजचा वायदा केला होता. तो काही बोलला नाही, पण त्याच्या चेहऱ्याकडे नजर जाताच त्यांनी आपले पुढचे शब्द मागे घेतले. जाताना ते तणतणत म्हणाले मात्र, आजचं उद्यावर असं हे किती दिवस चालणार? मला वाटतं उद्या माझं काम होईल. उद्या उद्या उद्या. स्वतःशी पुटपुटत ते खोली बाहेर गेले. एक सुस्कारा सोडून त्यानं दाराला कडी घातली. अंगातले कपडे काढून त्यांच्या व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या आणि पायजमा चढवला. तोही जुना झाला होता. इतर सगळ्या देणेदारांप्रमाणे कपड्यांनाही मोठ्या हळुवारपणे वागवावं लागत होतं. फाईल हातात घेऊन तो कॉटवर बसला. खरोखर फाईल वाचण्याची त्याला आवश्यकताच वाटत नव्हती. चंद्रासाहेबांच्या आग्रहाखातर त्यानं ती आणली होती, नाहीतर दुपारीच त्यानं आपला होकार दिला असता. कारण शिक्षण अर्धवट झालेलं, कोणताही धंदा हाताशी नाही, नोकरी करायची तर अभिमानी स्वभाव आड यायचा, कोणाची हाजी हाजी करायला मनाची तयारी नाही. त्या सगळ्यांचा परिणाम म्हणजे ही स्थिती. त्यानं फाईल उघडली व वाचायला घेतली. मूळ पत्रांच्या नकला होत्या, त्यांच्यावर क्रमांक घातले होते. सुरुवातीची 4-5 पत्र शारंगपाणी नावाच्या गृहस्थांची होती. पहिल्या पत्रात छतारिया गावी पोहोचल्याची, इस्टेटीवर राहायला गेल्याची हकीकत होती. त्यानंतरच्या दुसऱ्या पत्रात कामास माणूस मिळणं कठीण जातंय, घरच्या माणसांची प्रकृती बरी नाही असा मजकूर होता. तिसऱ्या पत्रात सर्व मंडळी गावी पाठवून दिली आहेत व इस्टेटीवर एकटाच राहत आहे, दुहेरी खर्चासाठी थोडी पगारवाढ व्हावी असा आशय होता. शेवटचं पत्र, ज्या पत्रात त्यानं नोकरीचा राजीनामा दिला होता, ते पत्र गोसावीनं नीट वाचलं.
श्री चंद्रासाहेब यास सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. आपले कृपापत्र मिळाले. माझ्या मागच्या पत्राप्रमाणे पगारात वाढ करून देण्यास तुम्ही तयार आहात. त्याचप्रमाणे येथे गडी माणूस कमी पगारात मिळत नसला तर त्यालाही थोडा अधिक पगार देण्याची मला परवानगी देत आहात, हा मजकूर समजला. मी त्याबद्दल आपला फार आभारी आहे. पण चंद्रासाहेब, या गोष्टीची आवश्यकता मला लागेलसं वाटत नाही, कारण मी याच पत्रानं आपल्या नोकरीचा राजीनामा देतोय. खरोखर आपण प्रथमपासून मला जी सहानुभूती दाखवलीत व सर्वतोपरी सहाय्य केलं त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. पण मला यापुढे इथे काम करणं अशक्य झालंय. माझी प्रकृती गेल्या काही दिवसात खूप खालावली आहे आणि मला कामाची मेहनत सहन होत नाही. तरी या राजीनाम्याचा आपण सहानुभूतीनं स्वीकार करावा. माझ्या बदली आपण जो इसम पाठवाल तो एकटाच पाठवा. कुटुंबाच्या माणसासह त्याला पाठवू नये. विशेषतः लहान मुलं तर येथे अजिबात न आणण्याची सूचना द्यावी. आपण मला दिलेल्या संधीचा मला फायदा घेता आला नाही याचा खेद वाटतो, पण माझ्या वरील सूचना आपण ध्यानात ठेवाव्यात अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. आपल्याकडून येणाऱ्या माणसाची मी इथे आठवडाभर वाट पाहतोय. त्या अवधीत कोणी न आल्यास किल्ल्या रजिस्टर्ड पोस्टानं आपल्याकडे पाठवून मी नाईलाजानं इथून हलणार आहे. राग नसावा, कळावे आपला शारंगपाणी. त्यानंतर फाईलमध्ये शारंगपाणीचा उल्लेखही नव्हता. सरदेशपांडे या नावाचा दुसरा गृहस्थ छतारी या गावी पाठवण्यात आला.